नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुंड्याला आकार देण्याची ट्रिक पाहणार आहे. म्हणजे पहा, मुंड्याला एकदम परफेक्ट आकार कसा द्यायचा जेणेकरून तुमचं ब्लाऊज जे आहे ते अजिबात बिघडणार नाही. तर या व्हिडिओमध्ये मी अगदी 28 साईजपासून पहा, 28 साईजपासून 44 पर्यंत मी तुम्हाला मुंड्याचे आकार कसे द्यायचे हे सविस्तरपणे सांगणार आहे. कुठे काय बदल करायचे हे सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये अगदी सर्व सांगणार आहे. अगदी पॉईंट टू पॉईंट आकार आपण कसे द्यायचे जेणेकरून तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बनेल. आता मी जे काही ब्लाऊज स्टिच करते किंवा मी पेपर कटिंग दाखवते त्यामध्ये मी तुम्हाला मुंड्याला आकार कसे द्यायचे हे समजावून सांगतच असते. जे काही मी ते मुंड्याला आकार देते ते पहा याच पद्धतीने मी देत असते. तर तुम्ही व्हिडिओ त्यासाठी कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. छोट्या साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये, मीडियम साईजमध्ये काय बदल करायचे हे सर्व मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सर्वसाधारणपणे म्हणजे एकाच पेपरवरती मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर 14 इंचाची सर्वसाधारणपणे मी या इथे उंची घेत आहे. तर त्यामध्ये 1 इंच प्लस करून पहा 15 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. या इथे असं या पद्धतीने मी 15 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर पहा, जास्तीत जास्त साईज आपल्याला 36 साईज येते कटिंगमध्ये. तर मी या इथे 40 साईज दाखवते जेणेकरून आपल्या मैत्रिणींना मोठ्या साईजमध्ये आकार देताना काहीही प्रॉब्लेम यायला नको. तर इथे मी 5.5 इंच शोल्डर घेतलेलं आहे. अजून एकदा असंच मी 5.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. आता मुंडा घ्यायचा आहे 6 इंच. पहा इथून इथं अशी मुंड्याची उंची जी आहे ती 6 इंच घ्यायची आहे. एक लाईन ओढून घेऊया. या इथे एक मी लाईन ओढून घेतली. परत पहा या इथे चेस्टचं मार्किंग करण्यासाठी मी इथे ही लाईन ओढून घेतली. आता छातीचं मार्किंग करूया. 40 छाती आहे तर त्याचा चौथा भाग किती येतो, 10 इंच. आणि यामध्ये हे 1.5 इंच मी शिलाई मार्जिन घेणार आहे. कंबर 32 तर त्याचा चौथा भाग होतो किती, 8 इंच. तर त्यामध्ये मी 1 इंच पहा टक्ससाठी मिक्स करून डायरेक्ट मार्किंग केलं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन असणार आहे.
तर हे कसं आपण जसं नॉर्मली कटिंग करतो, आपल्याला आता मुंड्याचं कटिंग बघायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा डीप नेक मी तुम्हाला या इथे ड्रॉ करून दाखवते. 40 साईज आहे म्हणून मी 2.25 इंच इथं गळ्याची रुंदी घेतली. गळा 10, 10.5, 11पर्यंत तुम्ही या साईजमध्ये ठेवू शकता. 10 इंच गळा आहे, 10.5 इंचावरती मार्किंग केलं. इथून मी 3 इंच नेक ब्रॉड केलेला आहे. तुम्ही या साईजमध्ये अगदी 4 इंचापर्यंत सुद्धा तुम्ही ब्रॉड करू शकता. ज्यांना खूप ब्रॉड गळा आवडतो त्यांनी पहा 4 इंचापर्यंत सुद्धा ब्रॉड ठेवला तरी चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. इथून पहा 0.75 इंचावरती मार्किंग करून मग गळ्याला आकार द्यायचे आहेत या पद्धतीने. तर इथे गळ्याचे आकार आपले देऊन झाले. आता मी या इथे फक्त तुम्हाला मुंड्याचे आकार समजावून सांगणार आहे पहा. तर इथे आपण पहा मुंडा एकदम क्लिअरमध्ये पाहूया. तर इथे हा मुंडा आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला जी मुंड्याची उंची आहे ती मोजायची. तर किती घेतलेली होती आपण, 6 इंच. तर त्याचा आता मध्य करूया आपण. तर तुम्हाला मध्य करायला जमत नसेल तर या पद्धतीने पहा टेप दुमडून तुम्ही सेंटर करा. कोणतीही साईज असो, म्हणजे लहान साईज असो किंवा मोठी साईज असो, तुम्ही इथे असा मध्य करायचा आहे प्रत्येक साईजमध्ये. आणि हे सुद्धा अंतर जे आहे अर्धा इंच, हे सुद्धा कंपल्सरी, म्हणजे हे डाऊन अर्धा इंच करायचंच आहे. इथून मी घेणार आहे 1.25 इंच. तर हे सुद्धा सर्व साईजमध्ये एकच घ्यायचं आहे. तर पहा मध्य करायचा आहे उंचीचा, मुंडा उंचीचा मध्य सर्व साईजमध्ये. ठीक आहे, 28 ते 44 मध्ये मुंडा उंचीचा मध्य हा करायचा. 1.25 इंच जे आहे कोपऱ्यातून आपण घेतलेलं आहे 1.25 इंच पाठीमागील मुंड्याचा आकार, हे काय येणार आहे सर्व साईजमध्ये, सर्व साईज. ठीक आहे, आणि हे अर्धा इंच आहे डाऊन केलेलं, हे सुद्धा अर्धा इंच सर्व साईजमध्ये. इथे मी ॲरो करते सर्व साईजसाठी, हे सुद्धा सर्व साईजमध्ये अर्धा इंच डाऊन करायचं आहे. आता बदल कुठे करायचा हे मी तुम्हाला सांगते.
आता इथला जो पॉईंट आहे तो मी परफेक्ट घेणार आहे. म्हणजे जर तुम्ही इथे कमी जास्त केलं तर तुमचा आकार जो आहे तो असा कमी जास्त होणार. त्यासाठी मी तुम्हाला इथला जो पॉईंट आहे तो परफेक्ट कसा द्यायचा जेणेकरून तुमचा आकार एकदम सुंदर असा येईल. आता ही साईज आहे 40, तर मी घेणार आहे पहा 1 इंच. तर कुठून 1 इंच घ्यायचं आहे, हे फिटिंग आहे आपलं, आणि इथून 1 इंच असं आतमध्ये घ्यायचं. तर हे अंतर जे आहे ते किती किती घ्यायचं हे मी तुम्हाला सांगते. 28 ते 36 पर्यंत हे जे अंतर 1 इंच घेतलेलं आहे ते घ्यायचं आहे अर्धा इंच. किती घ्यायचं आहे? अर्धा इंच. 36, 38 परत समजा एखाद्याचा मुंडा जास्त असला 36 मध्ये तर 36 ते 38 तुम्ही जर अर्धा इंच 36 मध्ये आकार इथला हा जो पॉईंट आहे तो घेऊन जर आकार व्यवस्थित नाही वाटला तुम्हाला तर तुम्ही 0.75 इंच घ्यायचं आहे हे अंतर. पहा 36 ते 38 किती घ्यायचं आहे? 0.75 इंच. परत 40 आणि 42 साईजमध्ये हे अंतर जे आहे ते 1 इंच घ्यायचं आहे. हे अंतर जे आहे ते 1 इंच घ्यायचं आहे. हा पॉईंट घेण्याचा उद्देश काय आहे? फक्त मुंड्याचा आकार जो आहे तो परफेक्ट यावा आणि जर परफेक्ट आकार आला मुंड्याचा तरच तुम्हाला मुंड्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. जर मुंडाच बिघडला तर सर्व ब्लाऊज जो आहे तो बिघडला समजा, म्हणजे बिघडतोच, व्यवस्थित दिसतच नाही. आणि पहा 44च्या पुढे सर्व साईजमध्ये तुम्ही 1.25 इंच घ्यायचं आहे. हे अंतर जे आहे ते 1.25 इंच घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. हे इथं मी जे नोट करून दिलेलं आहे ते तुम्ही एका नोटबुकमध्ये लिहून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला बराच उपयोग होईल. परत मी काल कॅप हाईटचं सुद्धा सांगितलेलं आहे, छोटी छोटी मी माहिती सांगितलेली असते. पहा आता इथे सुद्धा हे जास्त काही मी सांगितलेलं नाही, हे एका वहीमध्ये एका पेजवरती तुम्ही लिहून ठेवू शकता, खूप तुम्हाला उपयोगी पडेल. आता आकार कसे द्यायचे हे सांगते. इथून जवळपास अर्धा ते 0.75 इंच तुम्ही सरळ यायचं असं. मी हा पॉईंट दिला, हा पॉईंट द्यायची काही गरज नाही, परंतु मी इथे तुम्हाला सांगितलं सरळ यायचं आणि पहा आणि या पद्धतीने अगदी सुरुवातीला तुम्ही डॉट डॉट करत असा आकार द्या. परत पहा आणि असं डाऊन करायचं. पहा तर आकार जो आहे तो खूप सुंदर असा येतो.
या पद्धतीने. तर इथे डाऊन केल्यामुळं काय होतं, एकदम सुंदर असा आकार येतो. जर तुम्हाला वाटलं की हा बाबा आकार व्यवस्थित येत नाही तर तुम्ही इथे 1.25 इंच घेऊ शकता आणि आकारसुद्धा व्यवस्थित असा देऊ शकता, काहीही प्रॉब्लेम येत नाही. जर तुम्हाला इथे मुंड्यामध्ये जास्त घोळ येत असेल इथे, तर काय करायचं, 1.25 इंच आतमध्ये यायचं इथं आणि मग इथून असा डायरेक्ट पहा या पद्धतीने आकार द्यायचा. म्हणजे हे जो कपडा आहे इथला हा तो कट होऊन निघतो आणि मुंड्यामध्ये काहीही प्रॉब्लेम तुमच्या येत नाही. तर हा झाला पाठीमागचा आकार. सर्व साईजमध्ये हे 1.25 इंच घेऊन मी जसं सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचे आहेत. आता पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी 0.75 इंच, फक्त 0.75 इंच घ्यायचे आणि इथं फक्त पाव इंच, पाव इंच म्हणजे 2 रेषा आणि पहा अशी तिरकी लाईन ओढायची आणि मग अशी जसं सांगितलं सरळ यायचं एक 0.75 इंचापर्यंत आणि असा आकार द्यायचा आहे. पहा खूप सुंदर असा आकार येतो हे पॉईंट घेतल्यामुळे आणि तुम्हाला मुंड्याला आकार देताना काही प्रॉब्लेमही येणार नाही, अगदी सहजपणे असे मुंड्याचे आकार तयार होतात. तर या पद्धतीने पहा हा मुंडा अगदी परफेक्ट असा आपला तयार झाला. तर हे मुंड्याचे आकार तुम्ही लक्षात ठेवा, या पद्धतीने द्या, प्रॅक्टिस करा, खूप सुंदर असे आकार आपले तयार होतात. टक्स घेणार आहे मी 4.5 इंचावरती आणि उंचीला सुद्धा मी 4.5 इंच टक्स घेणार आहे पहा इथे या पद्धतीने. आता आपण 1 इंच घेतलेला आहे टक्ससाठी मार्जिन घेतलेलं, तर ते दोन्ही साईडला असं अर्धा अर्धा इंच मार्जिन घ्यायचं पहा या पद्धतीने असं, आणि इथे अर्धा इंच वरती जाऊन असं हे थोडं तिरकं कट करायचं. यामुळे काय होतं पहा, हे एक म्हणजे तिरकं जे होतं इथं टक्स दिल्यानंतर इथं आपण जेव्हा तिरकं असं टक्स स्टिच करतो त्यावेळेस काय होतं, ब्लाऊजचा हा जो भाग आहे तो असा नीट राहत नाही, असा तिरका जातो त्या, तर तो भाग जो आहे तो तिरका होत नाही, म्हणजे ब्लाऊज तिथे तिरका होत नाही. आणि प्लस म्हणजे काय, जर तुम्ही ह्या भाग कट केला नाही तर काय होतं, हा ब्लाऊज जो आहे तिरका झालेला तो सरळ होण्यासाठी आता इथून असा तिरका इकडे जातो, तर अंगामध्ये घातल्यानंतर तो सरळ होण्यासाठी काय होतो, वरती चढतो, म्हणजे असा वर येतो आणि सरळ होतो. मग जे हा कपडा राहिलेला आहे तो परत वरती सरकतो इकडे, त्यामुळे पहा इथे ब्लाऊजला अशा चुन्या येतात, तर त्यासुद्धा चुन्या येऊ नये म्हणून ही आपली ट्रिक आहे ती वापरायची आहे सर्व ब्लाऊजमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्यायला शिका. आणि काही कमेंट असेल, काही ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम असेल तर ते कमेंटमध्ये विचारा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.